सार्थ श्रीज्ञानेश्वरी. युक्ती योगाचे अंग पावे ऐसे प्रयाग जे होय बरवे तेथ क्षेत्र संन्यासे स्थिरावे मानस जयाचे. तया ते योगायुक्त म्हण हेही प्रसंगे जाण ते दीपांचे उपलक्षण निर्वाताचिया. आता तुझे मनोगत जाणोनी काही एक आम्ही म्हणोनी ते निके चित्त देऊनी परिसावे गा. तू प्राप्तीची चाड वाहसी परी अभ्यासी दक्ष नवसी ते सांगपा काय बिहसी दुवाडपणा. तरी पार्था हे झणे सायास घेशी हो मने वाया बागुल ये दुर्जने इंद्रिये करीती. पाहे पायुषाच्या ढळ करी जे सरते ज्वितवारी तया औषधा ते वैरी काय जिव्हा न म्हणे. ऐसे हितासी जे निके ते सदाची या इंद्रिया दुःखे एरवी सोपे योगासारखे काय आहे. म्हणून आसनाची या गाढिका जो आम्ही अभ्यासू सांगितला निका तेणे होईल तरी हो का निरोधू यया. एरवी तरी योगे जे इंद्रिया विंदाण लागे ते चित्त भेटोरिगे आपण पेया. परतोनी पाठी मोरे ठाके आणि आपणिया ते आपण देखे देखतखे ओळखे म्हणे तत्व हे मी. तिये ओळखीची सरिसे सुखाची या साम्राज्य बैसे मग चित्तपण समरसे विरोनी झाले. जया परते आणिक नाही जया ते इंद्रिये नेणती कही ते आपणच्या आपल्या ठाई होऊनी ठाके. मग मेरूपासून थोरे देह दुःखाचे निडोंगरे दाटी जो पापरी भरे चित्त न दटे. का शस्त्रेवरी तोडिलिया देह अग्निमाजी पडलिया चित्त महासुखी पौडलिया येचे वोची नये. ऐसे आपण पारिगो निठाये मग देहाची वासन पाहे आणि कची सुख होऊनी जाहे म्हणून विसरे. जया सुखाची या गोडी मग आरतीची सेची सोडी संसारची या तोडी गुंतले. जे योगाची बरव संतोषाची राणीव ज्ञानाची जाणीव जपा लागे. ते अभ्यासीले नियोगे सावयव देखावे लागे देखिले तरी अंगे होई जाईल गा. तरी तोची योगु बापा एके पर्याय सोपा जरी पुत्र शोकू संकल्पा दाखवी. हा विषया ते निमालिया एके इंद्रिये नेमाची आधारणी देखे तरी हे घालून मुखे जीवितास. ऐसे वैराग्य हे करी तरी संकल्पाची सरे वारी सुखे धृतीची या धवळारी बुद्धी नांदे. बुद्धी ध्येया होय वसवटा तरी मनाते अनुभवाची या वाटा हळूहळू करी प्रतिष्ठात्म भुवनी. याही एके परिप्राप्ती आहे विचारी हे न ठके तरी सोपारी आणखी ऐसे.
आता नियमूची हा एकला जीवे करावा आपुला, जैसा कृत निश्चयाची या बोला बाहेरी नोहे. जरी तुलेनी चित्त स्थिरावे तरी का जाले स्वभावे, नाही तरी घालावे मोकलोनी. मग मोकलिले जेथ जाईल तेथुनी नियमूची घेऊन येईल, ऐसेनी स्थैर्याची होईल सवे. पाठी केतुले एके वेळी तया स्थैर्याचे निमेळे आत्मस्वरूपाजवळ येईल सहजे. तया ते देखो न्यांगा घडेल तेथ द्वैती द्वैत बुडेल आणि ऐक्य ते जे उघडेल त्रैलोक्य हे. आकाशी दिसे दुसरे ते अश्व जैविरे ते गगनचिका भरे विश्व जैसे. तैसे चित्तलया जाय आणि चैतन्याची आघवे होये ऐसी प्राप्ती सुखोपाये आहे. या सोपिया योगस्थिती उकलू देखिला गा बहुती संकल्पाची या संपत्ती रुसोनिया ते सुखाचे निसांगाते आले परब्रह्मा तो ते तेथ लवण जैसे जळाते सांडून तैसे होय तिये मेळी मग साम्यरसाची या राऊळी महासुखाची दिवाळी जंगे दिसे. ऐसे आपले पायवरी चालिजे आपले पाठीवरी हे पार्था नागवे तरी या नैसे. तरी मी तव सकल देही असे एथ विचारू नाही आणि तैसे ती माझी आठाई सकळ असे. हे ऐसेची संचले परस्परे मिसळले बुद्धी घेपे तुले होवावे का. एरवी तरी अर्जुना जो एक वटलिया भावना सर्वभूती अभिन्ना माते भजे. भूताचे अनेकपणे अनेक नोहे अंतःकरणे केवळ एकत्वची माझे जाणे सर्वत्र जो. मग तो एक हा मिया बोलता दिसतसे वाया एरवी न बोलिजे तरी धनंजया दोमीची आहे. दीपा आणि प्रकाशा एकवंकीचा पाडू जैसा तो माझी ठाई तैसा मी तया माझी. जैसा उदकाचे नि आयुष्ये रसू का गगनाचे निमाने अवकाशू तैसा माझे निरूपे रूपसू पुरुष तो गा. जेणे ऐक्याची दिठी सर्वत्र मातेची किरीटी देखिला जैसा पटी तंतु एक. का स्वरूपे तरी बहुते हाती परितैसी सोनी बहु न होती तैसी ऐक्या जळाची स्थिती केली जेणे. ना तरी वृक्षांची पाने जे तुली ते तुली रोपे नाही लाविली ऐसी अद्वैत दिवसे पाहिली रात्री. तो पंचात्मकी सापडे तरी मग सांगना कैसे निअडे जो प्रतितीचे निपाडे मजसी. माझे व्यापकपणा आघवे गवसले तयाचे नि अनुभवे तरी न म्हणता स्वभावे व्यापकु जाहला. आता शरीरी तरी आहे परी शरीराचे तो नोहे ऐसे ते करूये काही. श्रीराम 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 श्री.